नमस्कार, महाराष्ट्र विजय न्यूज व युवा कदम न्यूज चॅनल आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण अकोला येथील आहोत आणि प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार आपल्यासोबत अ, आले आहेत. अ, प्र प्रभाग क्रमांक दोनमधील उमेदवार हे तीन एम आय एम पक्षाचे आहेत तर एक भाजप पक्षाचे आहेत. थेट आपण त्यांच्याशी या विचार काही जाणून घेऊ. सर जी, चैनल में बहुत बहुत स्वागत है आपका. क्या कहना चाहेंगे लोगों से आपके, आप इतनी भारी तादाद में चुन के आए एम I am, क्या आप कहना चाहेंगे?
मैं मेरे प्रभाग के सभी नौजवान, बुजुर्ग और महिलाओं का शुक्रिया अदा करता हूँ. इन्होंने मेरे लिए बहुत मेहनत की है और मेरे पास पैसा नहीं था, बिना पैसों के मुझे चुन के लाया.
हे होते अ, नवनिर्वाचित अ, नगरसेवक की ते भाविक झालेले आहे. त्यांना भारी मतानं लोकांनी विजय केलेला आहे, त्यामुळे त्यांच्या डोळ्यातून अश्रू हे अनावर झालेले आहे. आपण पाहू शकतो की अतिशय त्यांना आनंद झालेला आहे आणि अ, दुःखही कुठेतरी झालेलं आहे की एवढ्या अ, गरीब परिस्थितीतून ते लोकांनी त्यांना निवडून दिलं, त्यांना त्यांच्या कामाची जाणीव दिली, हे आपल्या चॅनलमधून अ, दिसते आहे. अ, सर जी, अ, <clears throat> फिर भी लोगों से एक क्या कहना चाहेंगे कि आपको इसे भारी मतों से लोगों ने चुन के दिया?
मैं मेरे प्रभाग के लोगों के उम्मीदों पे बहुत खरा उतरूंगा. उनके हर काम में जैसे पहले करता था अभी करूँगा और उनके लिए हर वक्त मैं तैयार रहूँगा.
हे होते एम आय एमचे नवनिर्वाचित अ, नगरसेवक. त्यांनी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे आणि बोलताना ते भाविक झालेले आहे. कॅमेरा पर्सन न्यूज रिपोर्टर विजय रमेश कुचे.